1937च्या कालावधीमध्ये ज्या वेळेला भारतात इंग्रजांचं राज्य होतं, परकीय सत्तेचं राज्य होतं, माणसाला माणूस म्हणून जगण्याची अजिबात परवानगी नव्हती, आपण गुलाम होतो. आणि या गुलामीच्या कालावधीमध्ये रंजनपूरचे संत माननीय गुलाम महाराज आणि त्यांच्या सर्व परिवाराच्या वतीने, साथीदारांच्या वतीने या तळोदासारख्या अतिदुर्गम भागामध्ये आणि एकूणच या सातपुड्यामध्ये आप मूळ धर्माची स्थापना केली गेली. आप मूळ धर्म हा माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा धर्म होता. आप मूळ धर्म हा माणसाची माणुसकी जगवणारा धर्म होता. आप मूळ धर्म प्रत्येक माणसाला दुसऱ्या प्रती आदर निर्माण करणारा धर्म होता. 1937 पासून या कार्याची सुरुवात केली गेली. आप गुलाम महाराज यांनी सोमवारी अर्थातच त्या दिवसाच्या महाशिवरात्रीपासून आप मूळ धर्माची स्थापना केल्यानंतर ब्रिटिश काळापासून आजपर्यंत या ठिकाणी महाशिवरात्रीला फार मोठ्या प्रमाणावर भक्तिसागर, जनसागर उसळतो आणि आप गुलाब महाराजांच्या कार्याला आपण या ठिकाणी वंदन करतो. ब्रिटिश काळामध्ये समाज एकत्र नव्हता, समाज दराखोऱ्यांमध्ये राहणारा होता, समाज विखुरलेला होता. आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर व्यसन माणसांना लागलेली होती आणि या व्यसनामुळे समाज बर्बाद होत होता. आणि याच परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचं व्यसन करता कामा नये, कोणत्याही प्रकारची दारू पिता कामा नये, कोणत्याही प्रकारचं मांस खाता कामा नये. माणसाला आणि प्राण्यांना जगण्याचा अधिकार आहे आणि तो जगण्याचा अधिकार दिला जावा ही संकल्पना घेऊन आप श्री संत गुलाम महाराजांनी या आप मूळ धर्माची स्थापना केली. ब्रिटिश कालावधीमध्ये व्यसनमुक्तीवर भर देत लोकांना एकत्र करून समाजाच्या माध्यमातून आपण सर्व एक आहोत अशा प्रकारची भूमिका आप संत श्री गुलाम महाराज यांनी निर्माण केली. पारतंत्र्यामध्ये अर्थातच इंग्रजांच्या काळामध्ये देशभक्तीच्या मार्गावर समाजाला नेण्यासाठी या आप मूळ धर्माची स्थापना फार उपयोगात आली. गुलाम महाराजांचं म्हणणं होतं, सकाळी उठल्यानंतर देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण केलं तर पूर्ण दिवस आपण चांगल्या संकल्पना आणि चांगल्या कामाने राबवू शकतो. म्हणजे मी जो आज दिवस जगतो आहे तो दिवस चांगला जावा, इतरांचंही माझ्या हातून कल्याण व्हावं याच्यासाठी आपण प्रयत्न करा, अशा प्रकारची संकल्पना आणि अशा प्रकारचा मार्ग आप संत श्री गुलाम महाराजांनी दाखवला.
आपण स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून आज प्रत्येक घराला शौचालय देण्याचा कार्यक्रम राबवतो आहोत. आप संत श्री गुलाम महाराजांनी 1937 पासून स्थापन केलेल्या या मानवतावादी धर्मामध्ये सकाळी उठल्यानंतर शौचाला जाताना, अर्थातच संडासला जाताना प्रत्येकाने हातामध्ये लोटा घेऊन गेलं पाहिजे. त्याचं कारण होतं त्यावेळेला संडास नव्हते. मग स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी आप संत श्री गुलाम महाराज आणि त्यांच्या सर्व अनुयायांनी लोकांना उठल्यानंतर नामस्मरण करत जा आणि शौचाला जाताना लोटा घेऊन शरीराची स्वच्छता करत जा अशा प्रकारचा संदेश दिला. सतीपती आरती करा हा जो संदेश आहे हा मानवतावादी सोबतच स्त्री आणि पुरुष समानतेचं दर्शन घडवतो. संत श्री गुलाम महाराजांनी सांगितलं की आप सतीपती आरती ज्या वेळेला होईल त्यावेळेला नवरा आणि बायको एकमेकांकडे बघतील, एकमेकांचा आत्मविश्वास वाढेल, एकमेकांच्या प्रती आदर वाढेल आणि नवऱ्याला जेवढा मान आहे तेवढाच मान बायकोला असावा अशा प्रकारचा संदेश देणारे संत श्री गुलाम महाराज यांचं कार्य आपल्याला या सतीपती आरतीच्या माध्यमातून कसं चांगलं होतं हे समजतं. कौटुंबिक ताणतणाव कमी करण्यासाठी लोक ज्या वेळेला सतीपती आरती करतील त्यावेळेला नवऱ्यासोबत बायकोला सुद्धा या समाजामध्ये जगण्याची जबाबदारी समजेल आणि कौटुंबिक ताणतणाव कमी होऊन आदिवासी समाजाचा विकास आणि उन्नती होईल असा संकल्प आप संत श्री गुलाम महाराज, आप संत श्री रामदास महाराज आणि दगुमाता यांच्या वतीने केला गेला. आप की जय आपण म्हणतो, बऱ्याच लोकांना जे भक्तगण आहेत किंवा जे जाणकार आहेत त्यांना माहीत आहे आपण आप की जय, जय आदिवासी ज्या वेळेला म्हणतो, आप की जय म्हणजे जिस वक्त मेरी जय होने वाली है उस वक्त आपकी भी जय होने वाली है. आणि माझं ज्या वेळेला कल्याण होतं त्यावेळेला तुमचंही कल्याण हो, म्हणजे आपण एकमेकांचा मान सन्मान वाढवण्यासाठी एकमेकाला आप की जय म्हणतो. आपण फक्त उद्घोषणेद्वारे आप की जय म्हणत नाही, तर आदिवासी समाज हा विविध मान्यतेच्या माध्यमातून निसर्गपूजक आणि एकमेकांना सन्मान देणारा समाज आहे हे आपण दर्शवत असतो. आदरणीय जितू महाराजांनी सांगितलेल्या आणि त्यावेळच्या 1937 पासूनच्या लिखाणामध्ये काही उल्लेख आलेले आहेत. संत श्री गुलाम महाराज आणि त्यांचा हा परिवार 1937च्या पूर्वीपासून आपल्या परिसरामध्ये व्यसनमुक्ती आणि समाज सुधारणेचं काम करतो आहे. याचा पुरावा जर आपल्याला पाहिला गेला तर आप संत श्री गुलाम महाराजांना भेटण्यासाठी गुलाम ट्रेन नावाची एक ट्रेन सुरू होती आणि त्या रेल्वेमधून हजारो लोक गुलाम बाबांना भेटण्यासाठी या रंजनपूरला यायचे. नंदुरबारच्या रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर त्यावेळेला हातोड्याचा आणि प्रकाशाचा पूल नव्हता. बोटीतून इकडे हातोड्यापर्यंत येऊन तळोद्यापर्यंत आल्यानंतर रंजनपूरला येऊन या गुलाम ट्रेनच्या माध्यमातून बुलेट ट्रेनच्या जगामध्ये वावरत असताना गुलाम ट्रेन सुद्धा आपल्या बाबांच्या नावाने होती. हा आपला नक्कीच सन्मान आहे.
हातोडा मार्गे रंजनपूरला अनेक अनुयायी, अनेक भक्त गुलामबाबांचं तेज आणि दिव्य अनुभवण्यासाठी या ठिकाणी येत होते. सोमवारी बाबांनी आरती पूजनाला आणि महाशिवरात्रीपासून म्हणजे सोमवारपासून आप मूळ धर्माला सुरुवात केली आणि म्हणून पहिल्या सोमवारी 25,000, दुसऱ्या सोमवारी 50,000, तिसऱ्या सोमवारी 75,000, नंतर 1 लाख, 1.25 लाख पर्यंत लोक त्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी रंजनपूरला येऊन या गुलाम बाबांच्या आश्रयाखाली, आशीर्वादाखाली समाजाच्या उन्नतीसाठी काम करत होते. आजची दिसणारी गर्दी ही आज नाही, ही जवळपास 100 वर्षापूर्वीपासूनची गर्दी आहे आणि ही गर्दी भक्तिभावासाठीच आणि समाज सुधारण्यासाठीच या ठिकाणी येते. याचाच अर्थ लाखो लोक आरती पूजनामध्ये सहभागी होतात. आरती पूजनाच्या माध्यमातून, आप सतीपती आरतीच्या माध्यमातून आणि या ठिकाणी आप मूळ धर्माच्या माध्यमातून, आप की जय म्हणण्यापासून तर या आरतीमध्ये सहभागी होण्यापासून, व्यसनमुक्तीपासून तर ते समाज उन्नतीपर्यंत एक आदर्श दिव्य अशा प्रकारचा मार्ग दाखवण्याचं काम गुलाम बाबांनी 1937 पासून या ठिकाणी केलेलं आहे. इंग्रजांच्या विरोधामध्ये लढताना रावलापाणीचा इतिहास सुद्धा आपल्याला माहीत आहे आणि याच धर्तीवर रावलापाणीचा इतिहास लोकांच्या समोर यावा या दृष्टिकोनातून माननीय आमदार राजेशदादा पाडवी यांनी, आपण सर्वांनी क्लिप ऐकले असतील, माननीय राजेशदादा पाडवी यांनी विधानसभेमध्ये हा विषय मांडला आणि आमच्या परिसराचा जो ज्वलंत आणि जाज्वल्य इतिहास आहे, ज्या इतिहासाला ऐकल्यानंतर आम्हाला अन्यायाच्या विरोधात विद्रोह करण्याची शक्ती मिळते, तो इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये यावा या दृष्टीने दादासाहेबांनी प्रयत्न केलेला आहे आणि लवकरच त्याला यश मिळेल. त्यासाठी आपण दादासाहेबांच्या प्रयत्नाला जोरदार टाळ्या वाजवूया. मौजे मोरवड रंजनपूर येथे सभामंडप बांधकाम करणे हा जो काही कार्यक्रम आहे किंवा हे जे भक्त निवास आणि सभामंडप बांधण्याचे जे काही उपक्रम आहे, हे जे काम आहे, या कामासाठी अंदाजित 4 कोटी 40 लाख रुपये या ठिकाणी विशेष प्रयत्न माननीय शहादा तळोदा आमदार राजेशदादा पाडवी यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले आहेत. शासनाच्या ठिकाणी मागावं लागतं, सिद्ध करावं लागतं, बोलून दाखवावं लागतं, फक्त मला द्या म्हणून देत नाही. अभ्यासपूर्ण भाषणं आपण सर्वांनी ऐकले असतील. या राजेशदादा पाडवी यांच्या अभ्यासपूर्ण भाषणांच्या माध्यमातून, मागणीच्या माध्यमातून, पाठपुराव्याच्या माध्यमातून आपण हे 4 कोटी 40 लाखाचं काम आज या रंजनपूर नगरीमध्ये, भक्ती नगरीमध्ये बघतो आहोत. यामध्ये सभा मंडपाचं काम होणार आहे. यामध्ये महिला व पुरुष यांच्यासाठी गुलामबाबांनी जो संदेश दिला, 1937ला संदेश दिला की तुम्ही लोटा घेऊन जा. आपले लोक त्यापूर्वी जंगलात राहायचे आणि म्हणून विविध झाड, पान, दगड यांचा वापर करायचे, परंतु गुलामबाबांनी त्यावेळेला संदेश दिला की तुम्ही लोटा घेऊन जा. आणि म्हणून या ठिकाणी सुसज्ज अशा प्रकारचं महिला आणि पुरुषांना वेगवेगळ्या प्रकारचं स्वच्छतागृह, शौचालय, स्नानगृह अशा प्रकारचं काम या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणाऱ्या हजारो भाविकांच्या भोजनाची व्यवस्था व्हावी याच्यासाठी किचन शेड आणि किचन प्लॅटफॉर्मचं काम सुद्धा या ठिकाणी स्वतंत्ररित्या मंजूर केलेलं आहे. स्वयंपाकगृहामध्ये भांडी धुणे, स्वयंपाक करणे इत्यादींसाठीचं मोठ्या प्रमाणावर काम मंजूर झालेलं आहे. आणि विशेष आपल्याला ज्या वेळेला या रंजनपूर नगरीमध्ये आपण प्रवेश करू त्यावेळेला रंजनपूर नगरीमध्ये मुख्य रस्त्यावर मोठं एक प्रवेशद्वार, गेट तयार केलं जाणार आहे, ज्याच्यामधून प्रवेश करताना आपणा सर्वांना अभिमान वाटेल की आम्ही संत श्री गुलाम महाराजांच्या नगरीमध्ये प्रवेश करतो आहोत. अशा प्रकारचं काम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि हे काम ज्या विभागाच्या माध्यमातून होणार आहे त्या विभागाचे सन्माननीय इंजिनियर माननीय नितीन वसावे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, मी आपणाला या ठिकाणी आमंत्रित करतो. आपण सन्माननीय बाबाजींचा आणि सन्माननीय आमदार महोदयांचा या ठिकाणी सन्मान करणार आहात, सत्कार करणार आहात.